आज या ठिकाणी उपस्थित असलेले आणि आमरण उपोषण करत असणारे माझे सर्व कोळी बांधव, उपस्थित सर्व समाज बांधव, सर्व ज्येष्ठ पदाधिकारी, खरं तर तुम्ही काही दिवसापासून या आमरण उपोषणावर बसला आहात आणि त्या उपोषणाला समर्थन देण्यासाठी तुमची खासदार म्हणूनच नाही पण तुमची बहीण म्हणून या ठिकाणी मी आहे. खरं तर मी सोमवारी, मला माहित नाही मी आजच येणार होती, पण तुमच्यासाठी अनेक आरक्षण आणि अनेक वेगवेगळ्या समाजाच्या प्रश्नासाठीच आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने एक तारखेला मोठा मोर्चा काढतोय आणि तो चार पुतळ्यापासून हे कमी करावा, चार पुतळ्यापासून आम्ही पूनम गेटला येणार आहोत आणि पूनम गेटला आल्यावर पूनम गेटला आल्यावर तुमच्या तुमच्या मागण्या देखील त्या ठिकाणी आम्ही घेणार आहोत. तुम्ही मला सांगायच्या आधीच कोळी समाजचे जे काही विषय आहेत ते मी माझ्या प्रेस नोटमध्ये घेऊन त्या दिवशी जे कमी करा ना तेवढं ते त्या दिवशी मी ते विषय सगळे घेणार आहेत. आमचं शंभर टक्के तुम्हाला समर्थन आहे. मी खासदार व्हायच्या आधीपासून आता सरांनी सांगितल्याप्रमाणे दोन हजार तेवीस मध्ये हा सगळा पूर्ण अर्ज घेऊन मी आम्ही जाऊन सगळेजण जाऊन निंबर्गी सर होते त्यावेळेस आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटलो होतो. पण जसं तुम्ही म्हणालात की हे सगळे न्याय नाही, अन्याय करण्यासाठीच सत्तेत आले. न्याय फक्त स्वतःला मिळतो आणि त्यांच्या अदानी अंबानी त्यांना मिळतो, पण सर्वसामान्य जो शेवटचा घटक आहे त्याला न्याय न देणारं हे सरकार आहे आणि या सरकारच्या विरोधात आज तुम्ही बसला आहात. लोकशाही अजूनही जिवंत आहे आणि लोकशाही जिवंत आहे म्हणून तुम्ही उपोषणाला बसू शकता. उद्या लोकशाही राहिलीच नाही तर दुसऱ्या क्षणाला पोलीस येतील आणि आपल्या सगळ्यांवर लाठीचार्ज करतील. पण लोकशाही जिवंत आहे, शांततेत क्रांती घडत आहे. ह्या लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही मला तुमची खासदार म्हणून निवडलं. ही लोकसभा निवडणूक महत्वाची होती देशाच्या दृष्टिकोनाने, कारण का सत्ताधाऱ्यांनी सामदाम दंड वापरून सुद्धा लोकशाहीचा विजय झाला. लोकांनीही ही निवडणूक ताब्यात घेतली आणि आता पण वेगवेगळे समाज सगळे रस्त्यावर उतरतायत. ही वेळ आपल्यावर येते हीच लाजीरवाणी गोष्ट आहे आणि ही वेळ आपल्यावर येते म्हणजे संविधान संविधानात जे लिहिलेलं आहे आपल्या देशाच्या सर्व मुख्य संविधान बनवणारे बाबासाहेब असतील, अनेक असतील आपले सगळे पंतप्रधान, त्यांनी जो न्याय द्यायला बनवण्यासाठी आपल्याला जे कायदे का व्यवस्था केली त्याचं सगळ्याचं हे जे आहे सरकार ते बट्ट्याबोळ करतंय आणि त्यामुळे मुद्दामून आपल्याला न्याय मिळवून देत नाहीये. कारण का आपल्याला दिलं तर त्यांच्या कदाचित हिस्सा कमी होईल. आणि म्हणून जे तुम्ही म्हणालात की तुमच्या सगळ्यांच्या हिस्साचं ते खातात, ते फक्त अदानी अंबानी. आणि आज राहुलजी गांधी पण जेव्हा म्हणतात आदिवासींचा प्रश्न घेतात, जल जमीन जंगल, हे महत्वाचा मुद्दा हा काँग्रेस पक्षाचा पण आहे दादा, म्हणून काळजी करू नका. मला वेगळं काही बोलायची गरज नाही, कारण का आधीपासून तनाने मनाने मी तुमच्या सोबत आणि मानसिकतेने तुमच्या सोबत आहे. मला माहिती आहे, मला का देतोय त्यांना दे. आणि जो तुम्ही मुद्दा मांडला की आधी जो विषय होता एकोणीसशे एक पासून त्यावेळेसचा, तसंच वेगवेगळ्या कोळी सब कॅटेगरीच्या मध्ये जेवढ्या जेवढ्या येतात त्यांना ते लागू झालं पाहिजे. जे बावीस जिल्हे वंचित राहिलेत, जे बावीस जिल्हे वंचित राहिलेत महाराष्ट्रात, त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम नक्कीच येणाऱ्या अधिवेशनात ते मी घेईन. मी जो शब्द देते तो पाळते. आणि अवघ्या अवघ्या काही दिवसात मला असं वाटतं सरकार बदलणार आहे आणि दीन दलित आदिवासी वंचित या सगळ्यांना न्याय मिळवून देणाऱ्या सरकार पुन्हा एकदा महाराष्ट्रात येणार आहे. म्हणून काळजी करू नका. सगळ्या ज्या मागण्या आहेत त्याची अंमलबजावणी आम्ही त्या ठिकाणी करू, एवढं या सांग इथे सांगू शकते. तुम्ही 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 जो संघर्ष करताय त्याची जाणीव आहे आणि त्याच पद्धतीत मी शासन दरबारी हे सगळे विषय घेऊन जाईन, हा शब्द एक बहीण म्हणून तुम्हाला देते आणि पूर्णपणे समर्थन आहे तुमच्यासाठीच. हा मोर्चा जो आहे तो आम्ही एक तारखेला काढणार आहोत. मी पुन्हा एकदा त्या दिवशी येईन.